जय महाराष्ट्र मंडळी. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड या मतदारसंघातील निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप पक्षाचे राम शिंदे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे रोहित पवार अशी लढत झाली होती. कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघामध्ये अत्यंत चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळाली. तर निवडणूक निकालाच्या दिवशी तर तब्बल अकरा तास मतमोजणी चालू होती. सर्वात शेवटी निकाल लागला असेल तर तो कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघाचा. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघ चर्चेत आला आहे तो म्हणजे रोहित पवार हे जिंकून कसे आले याच्यापेक्षा राम शिंदे यांचा पराभव कसा झाला, तसेच राम शिंदे यांचा निसटता पराभव झाला. रोहित पवार यांनी शेवटच्या टप्प्यात पोस्टल मतदानामध्ये आघाडी घेतली, त्यामुळे राम शिंदे यांच्या शेवटच्या टप्प्यात पराभव झाला असं म्हणायला हरकत नाही. राम शिंदे यांनी रोहित पवार यांच्या विरोधात चांगलीच कडवी झुंज दिली, त्यामुळे राम शिंदे यांचा पराभव होण्यासाठी कोणते घटक कारणीभूत आहेत, राम शिंदे यांची यंत्रणा नेमकी कुठं कमी पडली, तर रोहित पवार यांना कोणाचा पाठिंबा भेटला, त्यामुळे रोहित पवार यांचा विजय थोडाफार प्रमाणात सोयीस्कर झाला, असे प्रश्न सर्वांनाच पडत आहेत. चला तर मग पाहूयात राम शिंदे यांचा पराभव होण्याची पाच कारणे. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर हल्ला बोल या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप पक्षाचे राम शिंदे यांना एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस एवढे मते मिळाली, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे रोहित पवार यांना एक लाख सत्तावीस हजार सहाशे शहात्तर एवढी मते मिळाली. रोहित पवार यांना शेवटच्या टप्प्यामध्ये बाराशे त्रेचाळीस मतांची आघाडी घेऊन त्यांचा विजय झाला. प्राध्यापक राम शिंदे यांनी दोन हजार एकोणीस मध्ये पराभव झाल्यानंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी चांगली तयारी केली होती असं म्हणायला हरकत नाही, कारण शिंदे हे निवडणुकीत पहिल्यापासूनच आघाडी घेत रोहित पवार यांच्या यंत्रणेला त्यांनी जेरीस आणलं होतं. शिंदे मोठ्या प्रमाणात विजयाच्या दिशेने वाटचाल करत होते, परंतु शेवटच्या दोन दिवसात धनशक्तीच्या बळावर सूत्र फिरवली गेली असं म्हटलं जात आहे. कारण कर्जत जामखेड मतदारसंघात निवडणूक ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी झाली म्हणायला हरकत नाही. यावेळी या निवडणुकीत पवारांच्या धनशक्ती विरोधात लढण्यासाठी शिंदे यांच्या पाठीशी जनशक्ती एकवटली होती. मतमोजणीच्या दिवशी राम शिंदे आणि रोहित पवार यांच्यात चांगले चढ उतार पाहायला मिळाले. सलग अकरा तास मतमोजणी चालू होती. मोठ्या प्रमाणात रोहित पवार हरले, राम शिंदे जिंकले, राम शिंदे जिंकले, रोहित पवार हरले अशा बातम्याही समोर येत होत्या. परंतु शेवटच्या टप्प्यामध्ये पोस्टल मतदानामध्ये रोहित पवार यांनी आघाडी घेतली आणि राम शिंदे यांचा बाराशे त्रेचाळीस मतांनी निसटता पराभव झाला. चला तर पाहूयात राम शिंदे यांचा पराभव नक्की का झाला. राम शिंदे यांचे प्रचार यंत्रणापेक्षा रोहित पवारांची प्रचार यंत्रणा ही नेहमीच दांडगी राहिलेली आहे. त्यामुळे राम शिंदे यांची प्रचार यंत्रणा कुठेतरी ढिसाळ पाहायला मिळाली आहे. कारण राम शिंदे यांना कौटुंबिक राजकीय वारसा नसल्यामुळे त्यांच्या पाठीमागे कुटुंबातून पाहिजे तेवढा पाठिंबा त्यांना मिळाला नाही. तसेच तेवीस नोव्हेंबरला निकाल लागल्यानंतर एक ते दोन दिवसामध्येच रोहित पवार आणि अजित पवार यांची कराड येथे भेट झाली. त्यावेळी अजित पवार माध्यमांसमोर रोहित पवार यांना बोलून गेले, अरे ढाण्या वाचलास तू, माझी सभा कर्जत जामखेडमध्ये झाली असती तर तुझं काय झालं असतं ते बघ.
त्यावर रोहित पवार यांनी देखील मिश्किलपणे उत्तर दिले होते. निकालामध्ये थोडाफार वर खाली झालेलं पाहायला भेटलं असतं. याचाच अर्थ असा होता की अजित पवार यांनी जाणून बुजून कर्जत जामखेड येथे सभा घेतली नाही की खरंच अजित पवार यांना कर्जत जामखेडमध्ये येण्यासाठी वेळच भेटला नाही. त्यानंतर राम शिंदे यांनी देखील माध्यमांसमोर येऊन त्यांचे मत व्यक्त केले आहे. कारण राम शिंदे यांनी सांगितले की त्यांना कुठेतरी कुणकुण लागली होती की अशा काहीतरी गोष्टी पाठीमागे चालू आहेत, परंतु त्यांनी या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. परंतु ज्यावेळेस अजितदादा यांचे वक्तव्य प्रसार माध्यमांमध्ये पसरू लागले, तसेच राम शिंदे यांनी देखील प्रसार माध्यमासमोर येऊन बोलू लागले की मी अजित पवार आणि रोहित पवार यांच्यामध्ये जो समंजस करार झाला होता त्याचा बळी पडलेलो आहे. माझ्या कानावर या अगोदर या गोष्टी आल्या होत्या, परंतु असं काही होणार नाही. अजित पवार हे महायुतीमध्ये असल्यामुळे ह्या गोष्टी होणार नाहीत असं मला वाटत असल्यामुळे या गोष्टीकडे मी दुर्लक्ष केलं, त्यामुळे माझा पराभव झाला आहे. तसेच महायुतीतील उमेदवारांनी असं करणं हे चुकीचं आहे हे देखील राम शिंदे बोललेले आहेत. तसेच दुसरीकडे मुद्दा येतो तो म्हणजे सुजय विखे यांचा. सुजय विखे यांनी तसे पाहिले गेले तर भाजपचे उमेदवार अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त निवडून येण्यासाठी त्यांनी पारनेर विधानसभा, श्रीगोंदा विधानसभा, शिर्डी विधानसभा, संगमनेर विधानसभा अशा अनेक मतदारसंघामध्ये त्यांनी सहभागही घेतला, परंतु सुजय विखे यांनी देखील कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघामध्ये सभा घेतलेली नाही. त्यामुळे राम शिंदे यांना एकंदरीत भाजप पक्षाकडून आणि महायुतीकडून पाहिजे तसा पाठिंबा भेटलेला नाही असं म्हणायला हरकत नाही. तसेच राम शिंदे यांचा जनसंपर्कही कमी झाला, कारण ते मतदारसंघामध्ये जास्त वेळ देत नाहीत अशा चर्चा कर्जत जामखेडमध्ये रंगल्या होत्या. त्यामुळे एकंदरीत या सर्व गोष्टींचा विचार करता राम शिंदे यांना अगदी थोड्या मतांनी पराभवाला सामोरे जावं लागले आहे. परंतु राम शिंदे यांनी फेर मतमोजणी व्हावी यासाठी देखील अर्ज केला होता. तर महाराष्ट्रामध्ये अशा चर्चा आहेत की महायुतीने ईव्हीएम हॅक केल्यामुळे त्यांचे उमेदवार जास्त प्रमाणात निवडून आलेले आहेत, परंतु कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघामध्ये मात्र भाजपच्या उमेदवारांनी फेर मतमोजणीसाठी अर्ज दाखल केलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राम शिंदे हे चांगले चर्चेत आलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, फेर मतमोजणी झाल्यानंतर निकालामध्ये काही फरक पडेल का? तसेच राम शिंदे यांना पराभूत होण्यामागे आणखी कोणती कारणे आहेत हे आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.